नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा, मी आज दुकानात आलेले आहे. थोडासा बाजार न्यायचा होता घरी, म्हणून दुकानात आलेले आहे. आणि दुकानातून बाजार घेऊन आपल्याला मंदिरात पण जायचं आहे. तर बघा, दुकान किती मस्त आहे. दुकानदार दादा कुठे बाहेर गेलेले आहेत, म्हणजे शेजारच्या दुकानामध्ये गिरायक आलेलं आहे, तिकडे गेले. दोन दुकान आहेत त्यांचे, तिकडच्या दुकानामध्ये गिरायक आहे तर ते तिकडे गेले, म्हणून थांबले मी पाच मिनिटं इथं. हे बघा, बाजूला इकडे एक त्यांचं स्वतःचं दुकान आहे आणि तिथे गिरायक आलेलं आहे, तर ते दादा तिकडे गेले. मला कधी पण काही बाजार न्यायचा असेल तर मी याच दुकानात येते, कारण कसं आहे ना, माझी गाडी इथं एकदम अशी जवळ लावता येते, मला उतरावं लागत नाही गाडीवरून. त्यामुळे मी केव्हा पण ह्याच दुकानात येत येत असते बाजार नेण्यासाठी. तर हे बघा, असं माझी गाडी म्हणजे एकदम जवळ जवळ लावता येते, असं जवळ, आणि जे काही पाहिजे ते आपल्याला घेता येतं. तर माझा बाजार घेऊन झालेला आहे. चला तर मग आपण आता जाऊया मंदिरामध्ये.
हे आहे बघा यल्लम्मा देवी मंदिर. बघा, थोडस झूम करून दाखव. आत जाणं मला काही जमलं नाही म्हणून मी आत गेली नाही, फक्त बाहेरनं दाखवते. हे बघा, हे आहे देवा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. हे बघा, हे असा परिसर आहे. आधी जुनं छोटस मंदिर होतं, आता बांधलेलं आहे नवीन मंदिर. परशुराम आणि यल्लम्मा.
ನೋಡಿ ಒಪ್ಪದು ಒಪ್ಪದು ಯಾರಂತಂದ್ರೆ ಪಲ್ಯ
तर हे पहा, हे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे.
ಮಗ ಮಾಡದ. नाही जेवण जरा नाही बसवतो
तर बघा, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा ದೊಡ್ಡದಲ್ಲ ಏನ್ ತಗೊಂಡು ಹೋಗೋರ.